नमस्कार, मी दीपा चंद्रकांत देशपांडे, राहणार जळगाव. सर्वप्रथम तरुण भारत, दैनिक तरुण भारत तसेच अ, वसंत मसाले अहमदाबाद आणि अ, नवरंग चहा यांचे मी आभार मानते, कारण त्यांनी दिलेली या संधीमुळेच आज आम्हाला इथे बोलायची संधी मिळते आहे. अ, तसेच तरुण भारत दैनिक हे आम्हा साहित्यिकांसाठी एक अ, लेखणीची भूमीच आहे असं मी समजते. तसेच जे तरुण भारतने नवीनच सुरू केलेली अ, नारी शक्ती जी ग्रुप आहे, या ग्रुप अंतर्गत न दैन दैनिक तरुण भारतचे वेगवेगळे अभिन अभिनव असे उपक्रम चालू असतात. त्या उपक्रमांमार्फत आम आम्हा महिलांना अनेक संधी प्राप्त होतात, आमच्या कलागुणांना वाव आम्ही दाखवू शकतो. त्या अंतर्गतच त्यांनी अ, आता गणेश आरास स्पर्धा आणि महा महालक्ष्मी आरास स्पर्धा घेण्यात आली. त्यात त्यांनी आम्ही केलेल्या कलेचं उत्कृष्ट असं अ, अभिनव असं आमचा कौतुक करून आज गुणगौरव समारंभ त्यांनी इथे सादर केला. त्याबद्दल त्यांचे सर्व प्रथम खूप खूप मनापासून आभार. अशीच त्यांनी आम्हाला कायम संधी देत राहो आणि आम्ही आमच्या कलांचं सादरीकरण तुमच्यासमोर करत राहो हीच सदिच्छा. Thank you.